आम्ही सुद्धा धनगर बांधवांच्या सोबत आदिवासी बांधव आहे परंतु आमच्या एसटी मध्ये आरक्षण न देता शासनाने त्यांना आरक्षण द्यावं दुसरा मुद्दा एक वाचाळवी जो स्वतःच्या प्रसिद्धीसाठी वेगवेगळ्या समाजावरती काहीतरी बोलत असतो असा तो एक मेरगळ नावाचा व्यक्ती त्यांनी सांगितलं की आदिवासींची काय अवकात आहे आदिवासींची काय अवकात आहे हे जर तुला बघायचं असेल तर तुला आदिवासींच्या समोर यावं लागेल कारण असं कुठेतरी बसून जमणार नाही त्यांनी स्पष्ट त्या धनगर स्पष्ट सांगितलं की आदिवासींची काय अवकात आहे म्हणजे त्यांनी स्वतः असं प्रूफ करून दाखवलं की तो आदिवासी नाही कारण जर दुसऱ्या समाजाला बोलत असल तर दुसऱ्या समाजाला बोलताना स्वतः त्या समाजात नसतो म्हणून बोललं जातं त्यांनी स्वतः सिद्ध करून दाखवलं की आदिवासींची काय अवकात आहे याचा अर्थ तो मेरगळ धनगर समाज आदिवासींमध्ये नाही हेच त्या ठिकाणी त्यांनी बोलताना सुद्धा सिद्ध करून दाखवलं म्हणून त्याला वाटायला पाहिजे आपण काय बोलतो अभ्यास करून बोललं पाहिजे त्या गोष्टीचा विचार करून केलं पाहिजे आणि शिक्षण घेऊन बोललं पाहिजे आडमोठेपणाने बोलता कामा नये मला असं वाटतं की धनगर या जातीला आदिवासी जमातीमध्ये जे आदेश देवेन समाविष्ट करण्याचा जो आदेश माननीय मुख्यमंत्री आणि शासनाने दिलेला आहे याचा आम्ही जाहीर निषेध करतो जर असं झालं तर मात्र आदिवासी समाज पेटल्याशिवाय राहणार नाही आणि येणाऱ्या विधानसभा निवडणुकांमध्ये त्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही असं मी या आपल्या प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून सर्वांना सांगतो आणि आदिवासी समाजालाही सांगतो की आता आपल्याला गप बसून चालणार नाही आतापर्यंत आपण अन्याय सहन केले असेल अन्यायाला आता वाचा फोडली पाहिजे आणि रस्त्यावरची लढाई लढली पाहिजे आणि सगळा आदिवासी समाज रस्त्यावरची लढाई लढेल असं मी सर्व आदिवासी समाजाला संबोधतो आणि या ठिकाणी थांबतो जय शिवराय जय भीम जय आदिवासी जय बिरसा आदिवासी एक जुटीतचा धन्यवाद